नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Sumeet Rahane आणि तुमचे सर्वांचे Sumeet Rahane या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा हा व्हिडिओ M P S C गट क सेवा संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार पंचवीस देणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांसाठी खूपच महत्त्वाचा आहे, कारण प्रवेश प्रमाणपत्र बाबत M P S C कडून अधिकृत प्रसिद्धीपत्रक जाहीर करण्यात आले आहे. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. महाराष्ट्र गट क सेवा संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार पंचवीस प्रवेश प्रमाणपत्राबाबत जाहिरात क्रमांक एकशे चोवीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस. महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत रविवार दिनांक अकरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी अकरा ते दुपारी बारा या कालावधीमध्ये नियोजित महाराष्ट्र गट क सेवा संयुक्त पूर्व परीक्षाकरिता प्रवेश दिलेल्या उमेदवारांची प्रवेश प्रमाणपत्रे आयोगाच्या ऑनलाईन अर्ज प्रणालीच्या या संकेतस्थळावरील प्रवेश प्रमाणपत्र उमेदवारांच्या खात्यामध्ये उपलब्ध करून देण्यात आली आहे. परीक्षा कक्षात प्रवेश मिळवण्यासाठी आयोगाच्या संकेतस्थळावरून डाउनलोड करून प्रिंट केलेले मूळ स्वरूपातील प्रवेश प्रमाणपत्र सोबत आणणे अनिवार्य आहे. त्याशिवाय परीक्षेस प्रवेश दिला जाणार नाही. परीक्षेच्या दिवशी ऐनवेळी उद्भवू शकणाऱ्या अडचणी अथवा आंदोलन, मोर्चा, वाहतूक समस्या, अतिवृष्टी इत्यादी बाबी लक्षात घेऊन परीक्षा सुरू होण्याच्या वेळेपूर्वी किमान दीड तास अगोदर संबंधित परीक्षा उपकेंद्रावर उपस्थित राहणे, तसेच प्रत्यक्ष परीक्षा सुरू होण्याच्या वेळेपूर्वी एक तास अगोदर परीक्षा कक्षातील स्वतःच्या बैठक क्रमांकावर उपस्थित राहणे अनिवार्य आहे. परीक्षा कक्षातील अंतिम प्रवेशासाठी विरहित केलेल्या वेळेनंतर कोणत्याही परिस्थितीत उमेदवारांना परीक्षा कक्षामध्ये प्रवेश दिला जाणार नाही अथवा या संदर्भात आयोगाची कोणतीही प्रकारची जबाबदारी राहणार नाही. आयोगाच्या संकेतस्थळावरील उमेदवारांना सर्वसाधारण सूचना, प्रवेश प्रमाणपत्रावरील सूचना तसेच आयोगाच्या संकेतस्थळावरील गाईड्स फॉर एक्झामिनेशन या संदर्भाखालील उपलब्ध असलेल्या महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत आयोजित परीक्षेच्या वेळोवेळी उमेदवारांनी करायच्या कार्यवाहीबाबत मार्गदर्शन सूचना यांचे उमेदवारांनी पालन करणे अनिवार्य आहे. आयोगाकडून वेळोवेळी देण्यात आलेल्या सूचनांचे उल्लंघन करणाऱ्या उमेदवारांवर आयोगाच्या स्वइच्छिकाधिकारानुसार ठराविक कालावधीसाठी अथवा कायमस्वरूपी प्रतिबंधकाची तसेच प प्रचलित नियम ऑब्लिक कायद्यातील तरतुदीनुसार कारवाई करण्या करण्यात येईल. प्रवेश प्रमाणपत्र मिळवण्याबाबत मिळवण्यात कोणतीही अडचण उद्भवल्यास आयोगाच्या ह्या व या ईमेल I D व अथवा ह्या किंवा ह्या दूरध्वनी क्रमांकावरून विरहित वेळेत आवश्यक मदत प्राप्त करून घेता येईल. मित्रांनो, ही माहिती उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि हा व्हिडिओ हे सर्व M P S C गट क उमेदवारांना नक्की शेअर करा. तुमच्या परीक्षेसाठी मनपूर्वक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.